नमस्कार. आचार्य चाणक्य एक हे एक महान विद्वान, विचारवंत आणि अर्थतज्ञ होते. त्यांनी लिहिलेला चाणक्य नीती नावाचा ग्रंथ आज देखील लोकांना जीवन जगताना मार्गदर्शक ठरतो. आचार्य चाणक्य हे एक थोर विद्वान, प्रसिद्ध कूटनीती तज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ आणि विचारवंत होते. त्यांनी लिहिलेले चाणक्य नीती नावाचा ग्रंथ आजही अनेकांना मार्गदर्शक ठरतो. या ग्रंथामध्ये आचार्य चाणक्य यांनी अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा केलेली आहे, ज्यामध्ये पत्नी, पत्नीचे नाव कसं असावं, आदर्श पत्नी कोणाला म्हणावं, आदर्श पत्नीचे लक्षण काय आहे, आदर्श पती कोणाला म्हणावं, आदर्श पतीचे लक्षण काय, असे हे राजाचे आपल्या प्रजेसोबत संबंध कसे असावेत, आपल्याला शत्रू कोण आहे, आपला खरा मित्र कसा ओळखायचा, एक ना अनेक विषयावर आर्य आचार्य चाणक्य यांनी आपल्या चाणक्य नीती नावाच्या ग्रंथामध्ये चर्चा केलेली आहे. आचार्य चाणक्य म्हणतात की व्यक्तीमध्ये असे काहीही गुण असतात ज्यामुळे त्याने कितीही मेहनत केली तरी त्याला अनपेक्षित यश मिळत नाही. त्यामुळे त्या व्यक्तीने आपल्यामधील ते गुण ओळखून त्यांना दूर केले पाहिजे, तरच आपण त्यांना यश मिळू शकेल. आचार्य चाणक्य यांनी नेमके काय म्हटले आहे ते जाणून घेऊया. आचार्य चाणक्य म्हणतात की तुम्ही कितीही प्रयत्न करा, मात्र जर तुमच्या शिस्त नसेल तर तुमचे प्रयत्नही अपूर्णच आहेत. तुमच्या आयुष्यात शिस्त असल्याशिवाय तुम्हाला यश मिळणं अशक्य आहे. ज्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात शिस्तप्रिय असले पाहिजे. चाणक्य पुढे सांगतात, जसे तुमच्या आयुष्यात शिस्त महत्त्वाची आहे तेवढीच म्हणजे संयमही पाहिजे. जर तुमच्याकडे संयम नसेल तर तुमचा धीर लवकर खचतो आणि तुमच्या हातात आलेले यश तुमच्यापासून दूर जाते. त्यामुळे आयुष्यात मानसन्मान, संयम ठेवला पाहिजे. संयम माणसाला एक एक ना एक दिवस यश नक्कीच मिळते. व्यक्तीच्या आयुष्यात जेवढे महत्त्व शिस्त आणि संयमच आहे तेवढे महत्त्व प्रामाणिकपणानेच आहे. तुमच्या कष्टाला प्रामाणिकपणाची जोड असेल तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल, असे चाणक्य यांनी म्हटलेले आहेत. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.